आज या ठिकाणी शिवसेना या पक्षाच्या वतीनं कामगारांची आणि तळागाळातल्या सर्वसामान्य नागरिकांची सेवा करणारं कार्यालयाची सुरुवात करण्यात आलेली आहे. शासनाच्या अनेक योजना आहेत, दुर्दैवानं त्या अजूनही खेड्यापाड्यातल्या लोकांपर्यंत पोहोचायला अडचणी निर्माण होत आहेत आणि आपल्यासाठी शासनानं नेमक्या काय योजना केलेल्या आहेत हे तळातल्या माणसापर्यंत पोचायलाही कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे हे शिवसेनेच्या वतीनं आदरणीय पंकज काटे आणि त्यांचे सहकारी या सर्वांच्या माध्यमातून आज एक कार्यालय उद्घाटन करण्यात आलेलं आहे. यामुळं या तालुक्यातल्या गोरगरिबांची चांगली सेवा होईल, शासनाच्या योजनेचा त्यांना लाभ मिळेल, आरोग्याच्या सुविधेचाही त्यांना लाभ मिळेल आणि शासनानं लोकांसाठी आणलेली प्रत्येक योजना Sangola तालुक्याच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम पंकज काटे आणि त्यांचं सहकारी यशस्वीपणे पार पाडतील असा शिवसेना पक्षाला आत्मविश्वास आहे. आदरणीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या कार्यालयाची वाटचाल अतिशय दिमागदार आणि चांगल्या पद्धतीनं होईल असा विश्वास करतो आणि या कार्यालयाला माझ्या शुभेच्छा देतो.
आज या Sangola या ठिकाणी आमच्या गावचा एक तरुण होतकरू तरुण माझा सहकारी ग्रामपंचायत सदस्य पंकज कुमार काटे यांनी Sangola या ठिकाणी शिवसेनेचं संपर्क कार्यालय, त्यांच्या संघटनेचं संपर्क कार्यालय करून गोरगरिबांची कामं करण्यासाठी, गोरगरिबां लोकांना सर्व शासकीय योजना मिळवून देण्यासाठी जे कार्यालय केलं त्याबद्दल पंकज कुमार काटे याला माझ्यातर्फे शुभेच्छा. चिकमोद ग्रामपंचायततर्फे त्याला मी सरपंच या नात्याने शुभेच्छा देतो. पंकज कुमार काटेला भावी आयुष्यात भावी कार्याला माझ्या हार्दिक शुभेच्छा.
खऱ्या अर्थानं आज Sangola तालुक्यातील शोषित, वंचित, पीडित या घटकांसाठी या तालुक्यातील कामगार वर्गाला, दलित वर्गाला, दुःखित वर्गाला त्यांच्या हक्काचं एक ठिकाण आम्ही या कार्यालयाच्या माध्यमातून उभा केलेलं आहे की जेणेकरून या तालुक्यातील जनतेला सुख सुविधा या एकाच ठिकाणी मिळाव्यात. म्हणून या तालुक्यातील ज्या ज्या काही लोकांच्या अगदी कौटुंबिक ते राजकीय सामाजिक पटलावरच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी हे शिवसेनेच्या माध्यमातून या तालुक्याचे भाग्यविधाते ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे सुविधा केंद्र आहे. या तालुक्याच्या जनतेचं सुविधा केंद्र आहे, जनसुविधा केंद्र या तालुक्यात आम्ही उभा केलेला आहे. त्यामुळे निश्चितच इथून पुढच्या काळात या तालुक्यातील प्रत्येक जनतेचं दुःख दूर करण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण येणाऱ्या काळात नक्कीच करू आणि यशस्वी कार्यालय हे तुमच्याच माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही जनतेला दाखवून देऊ.
कोणकोणत्या?